नमस्कार, Mrs Nashikkar चॅनलवर आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आज आहे मंगळवार, आमच्या गावाचा बाजार आहे. खैरनार सर सकाळी सकाळी बाजार करायला गेलेले आहेत आणि मी इकडे गबरुदाचा भात वगैरे तयार केला आणि स्वयंपाक मात्र ते आल्यानंतरच होईल. काय भाजी आणलेली त्याच्यावर आता आपला स्वयंपाक डिपेंड. मी आज ना स्वयंपाकातला थोडासा उशीरच केलेला आहे, बघूया म्हटलं आले की तेव्हाच तेव्हा बघितलं जाईल. आले का?
हो, येस येस, आलो.
आणा, काय काय आणलंय?
आता काढतो ना भाज्या. जाऊन आलो, मस्त बाजार होता, छान <laughs> भारी वाटतं बाजार करायला. बाजार आपल्या गावचा बाजार.
आमना गावना बाजार शे बर का आज मंगळवार ना दिन आमना चिखलवाणा बाजार रास.
हा, आमना गावचा बाजार छान, आमना गावचा बाजार.
आणि तशा भाज्या आहेत तिथे, पण ज्या मिळत नाही ना त्या बाजारातून आणायच्या.
हा, ज्या इथे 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 पिकत नाही त्या भाज्या घेऊन यायचा थोडस.
हा, हा, हा.
हा, छान फ्रेश भाजीपाला, सकाळी खूप फ्रेश भाजीपाला.
वा वा. आणि काय आणलंय
आणि मंगळवारचं मटण. <laughs> चला
<laughs> यांचं? चला चला चला,
बघा कशी सुंदर मेथीची भाजी बघा, काय लाल कोराची म्हणतात तुम्ही, आई पामना गावने लाल कोरणी भाजी.
एक नंबर. हा, लाल कोरणी भाजी.
<laughs> आणि हे
तुम्ही आयरायनी मग सांगा तरी चाली बर. आंबट चुक्याची भाजी.
आंबट चुक्का, एनरिच ऑफ व्हिटॅमिन सी, आणि ह्या दिवसामध्ये त्याला खायलाच पाहिजे.
हो
खूप सुंदर मस्त बनवतात पण छान. तुम्ही रेसिपी तर बघतातच काय, त्याच्यामुळे काही माझी सांगायची आवश्यकताच नाही.
नाहीये. काय म्हटले बघा खैरनार सर, रेसिपी बघता का पण तुम्ही?
रेसिपी तर तुम्ही बघतातच ना, त्याच्यामुळे माझी सांगायची काही आवश्यकताच नाही असं.
हा बघता ना पण खरंच, हा बघत जावा बर का. आणि हे बघा,
हे बघा, हे पालक, सुंदर पालक आहे बघा, मिक्स पाहिजे पालक आणि शेपू, मग ती भाजी पण छान लागते असे म्हणजे बट्ट.
मग ती भाजी छान लागते. मस्त शेंगदाणा लायसन बट्ट बनावाडा म्हणजे काला मोडून खायला आवडतं ना यांना.
पण हाई कसंच आहे, हाई थोडंसं सुकट, थोडे चव चव पालटले, चव खराब होईल का जिबनी, पण थोडंसं हा मग आई सुकट आणि सुकट.
हाय का? <laughs> तोंडनी चव खराब होईनी का मग? तोंडाला चव येण्यासाठी सुक्कट आणलेली आहे.
आणि एक थोडंसं चेंज म्हणून आम्ही तिखट आणलेलं आहे, इथे मिळतं.
तिखट आणलं तुम्ही?
हो हो, दहा रुपयाचं असं शेंगदाण्याचं तिखट आहे.
ओ my God, मी सगळं छान बनवते पण बघा तरी खैरनार सर तिखट तिखट घेऊन आलेले आहेत चेंज चवीला.
हा छान, नाही एक सेल तिखट आणले बघा हे. दहा रुपयाला थोडंसं चेंज म्हणून आपण करायचं थोडंसं असं.
<laughs>
आणि हे जे आहे ना, हे माझा निखिल येणार आहे, तो सात आठ तारखेला येणार आहे. तर तो म्हणे पप्पा गावात गेले ना टोस्ट आणा, आम्ही टोस्ट यासाठी आणलेले आहेत. हा, त्याच्या आईला पण आवडतात, पण एक त्याला त्याला
पण निकुला, हा निकुला खूप आवडतात हे टोस्ट. गेल्या वेळेस तो आता आला ना काल परवा, पण काय झालं नेमके ते त्याच्या आवडीचे टोस्ट त्याला नेमके मिळाले नाही. हे त्याला खूप आवडतात. आणि अजून काय आणलंय? काय काय
हे मटार मटार वाटाणे, हं
वटाणे, बटाटे नाही आणले?
वाटाणे नाही, बटाटे एवढे खास नव्हते पण.
वाटाणा बटाटानी भाजी होई जाती ना आपली एक.
हम्म हम्म त्याच्यानंतर
माझ्या सरलाच किचनच्या चॅनलचा विचार करायला पाहिजे होता की नाही. वाटाणे आणले मग बटाटे आणायला पाहिजे होते ना, मग छान असं मस्त भाजी झाली असते.
मिळून जाईल हो, घेऊन येऊ.
शेंगा बी आणेल
वालल्या शेंगा बघा ना, किती भारी वालले बघा, हिरवागार लुसलुशीत, खूप सुंदर भाजी असतात तिथे.
वाटतं.
हो बरं, भाजीपाला म्हणजे मिरच्या जास्त लागतात आपल्याला. हे बघा ही हिरवी मिरची.
हिरवी मिरची.
हं. ही माझी मामे बहीण भेटली होती, तिने निवडल्या.
कोण भेटलं होतं?
मामे बहीण, माझी मामे बहीण, मामबहीण भेटली होती म्हणे.
मामईन भेटणी बर का.
हा तिने बघा निवडल्या बघा गावरानी मिरच्या बघा, बायटी हा इथली दिल्या नाही हो, तिला निवडायला लावल्या मी.
कोणती बायटी होती का? बायटीन दिल्या का? हा म्हणजे घेतल्या. हम्म, तिला निवडायला लावल्या.
हम्म.
अच्छा.
आणि ह्या पोकळा, पोकळाची भाजी, पोकळा आहे धुळे जिल्ह्यात ही भाजी खूप आवडते धुळ्यात.
पोकळा ही आहे, ही आहे पोकळ्याची भाजी.
हा प्रसिद्ध आहे, पण तिकडे जास्त खातात पण छान असते.
धुळे जिल्ह्याची प्रसिद्ध आहे आमची. प्रसिद्ध नाही म्हणता येणार पण धुळे जिल्ह्यात खूप प्र पिकते पण आणि खाल्ली पण जाते.
हा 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 एकदम भारी.
हां, डिलेवरी बाईला खूप चांगली असते बरं का ही भाजी.
हम्म, छान असते भाजी.
मिरच्यांचे तीन प्रकार आहेत.
आणि मिसेस मिसेस नाशिकरला सलाड, मॉर्निंगला सलाड हे घ्या.
मिरचीचं लोणचं करणं बनतं शकुंतला ताईंना.
शकुंतला ताईंना थोडंसं डायबिटीज
डायबिटीजमुळे भूक लागून जाते ना, जर काकडी वगैरे अशी खाल्ली ना तर मग म्हणजे सलाड खाल्ल्यासारखं होऊन जातं आणि भूक पण थोडीशी पुढे जाते मग जर उशीर झाला जेवायला तर.
म्हणजे बघा तुम्ही
भरपूर भाजीपाला घेऊन आले, कारण ना आपल्या इथे बाजारात ना आजूबाजूचे सगळे खेड्याचे पण येतात आणि आपल्याच गावातले लोक पण भरपूर असतात. खूप सारा भाजीपाला खैरनार सर आज घेऊन आले. केवढ्या भाज्या आणल्या आहे आणि
बघा ना. आणि आपल्याला आपल्याला आहे ना खैरनार मॅडम रोज दोन भाज्या करायच्या आता आणि छान संपून टाकायच्या बघा.
ओके
म्हणजे एवढ्या पण खूप जास्त नाही आहे, पण त्याच्यात आपण जोडीला दुसरं पण करतो, कधी दूध खातो, कधी चिकन वगैरे असतं, त्याच्यामुळे मग ते एक्सटेंड होतात, पुढे पुढे जातात.
हां मटण असतं.
आता येस, आता खाऊन टाकायच्या.
हां, मग आता खाऊन टाकायच्या आपोआप.
किती जास्त नाही, तीन चार भाज्या.
तुमचं म्हणणं आता तुम्हाला रोज दोन भाज्या करत जाऊ ना, सकाळी दोन संध्याकाळी दोन.
येस येस येस, संध्याकाळी दोन.
बरं
येस येस.
चला, आमचा हा व्लॉग बघा भाजीपाल्याचा कसा वाटलाय तुम्हाला कमेंट नक्की करा बरं का. आणि व्हिडिओ आवडला चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरत नका जाऊ. व्लॉगमध्ये असा अजून अजून आहे आपला व्लॉग पुढे चालूच आहे. थांबा थांबा, सवय पडली. करणार सर सकाळी लवकरच गेले आठ वाजता आणि कसं मग एवढं सकाळी गेलं ना तरच भाजीपाला पण चांगला सापडतो. लवकर लोक येतात ना भाज्या घेऊन, तर त्याच्यामुळे. आणि आता माझी आंघोळ वगैरे झालेली आहे, आता सगळा भाजीपाला आता निवडायचा आहे मला. गबरूचा भात पण लावून घेतला. खैरनार सरांना सगळे गावात भेटतात ना, मग ते सगळे मग सांगतात. आता आमच्या गप्पा ऐका तुम्ही.
तुम्ही बहीण आणि मी दोनच जण राहतात म्हणते, अर्धा किलो काय करतो तुम्ही? एवढं छान मस्त अंश छान ताजी ताजी भाजी खायची.
चालतंय. चला मस्त आता भाजीपाला निवडून ठेवू आणि जो धुवायचा आहे ना तो धुवून घेऊ, म्हणजे कसं आठवड्या भरायचं टेन्शनच चाललं जाईल.
हम्म. असं किती पाणी बघितलं
आणि मदत बघा कोण करतंय. <laughs>
भरपूर निघाले तरी ना पावशेरमध्ये.
भरपूर हो.
वजनदार आहे हो फुल.
नाही आणि मोठा आहे दाणा,
आणि वजनदार पण आहे. व हे पण भारी वाटाणे पण एकदम मस्त आहे. हे घेऊ का चवळी?
एक नंबर वाटाणे आहेत.
हे घेऊ का चवळी? घेऊ चवळी.
हा चवळी, हा ही भाजी निवडू, भाजी निवडू मी.
चवळी मी करतो. हाताला जखम होते. हां, हो हो, जखम होते हाताला. हे काय वाटलं
कुठं टाकलंय
हे तर खाली टाकले, झाडून गेले, टाकून दिलं.
हे पण ठेवून द्या तिकडे वाटाणे.
मोठे टेबलवर
गप्पा मारत मारत निवडायचा भाजीपाला सगळा निवडून घेतला आणि टोस्ट आणले होते ना, तर थोडेसे त्यातले दोन तीन टोस्ट दुधाबरोबर आम्ही खाऊन घेतले दोघांनी. म्हणजे नाश्त्यासारखं पण आमचं होऊन गेलं. म्हटलं आज ना थोडंसं उशीर पण झाला तरी चालेल. भाजीपाला सगळा निवडून झालेला आहे. तर आता ह्या ना धुवायच्या भाज्या आहेत, या धुवून जर ठेवल्या ना मग वापरायच्या वेळेस कसं आहे पटकन घेता येतात. तर त्याच्यामुळे काय करते मी आता पहिले ना टमाटे आणि सलाडसाठी ह्या ज्या काकड्या आहेत ना त्या धुवून ठेवायच्या, म्हणजे केव्हाही खायला घेता येतात. आलं चहामध्ये लागतं ते पण आपलं धुतलेलं असलं ना केव्हाही तुम्ही दिवसातून चहा ठेवा, कोणी आलं गेलं तरी पटकन ते ठेचायला घेता येतं. आणि पालकाच्या जुडीला ना जरा माती होती म्हणून मग त्याला धुवून घेतलं. शक्यतो फळभा पालेभाजी आहे ना कोरडून देते आणि जेव्हा आपल्याला करायची असले ना त्यावेळेस धुते. गाजर पण आणायचे होते पण गाजर काही चांगले नव्हते बाजारात ह्यावेळेस, तर मग गा-, गाजर काही आणलेले नाहीये. आणि कांदापात, कोथिंबीर, काही मिरच्या पण कुठे कुठे आहेत आपल्या इथे, म्हणजे आपल्या इथे भावकीमध्ये सगळ्यांकडे ना आपलं पण काही काही थोडंफार आहे इथे कांदा वगैरे, म्हणजे कांदापात वगैरे आहे मी, आणि कोथिंबीर पण आहे. म्हणजे ज्या ज्या लागतात तेवढ्या भाज्या मात्र इथे आहेत. एकदम इमर्जन्सीला असं काही नाही की बाजारात जाऊन आणायला पाहिजे, पण खैरनार सरांना भाजीपाला घरात आणून नाही ठेवला ना चैन पडत नाही. म्हणजे मग पुन्हा पुन्हा विचारते ना का हो काय भाजी करू, तर मग सांगता येतं त्यांना लगेच, हा ते आहे ना आणलेलं मी कर. <laughs> तर मग असं असं ऐन वेळेस कसं असतं सगळं स्वच्छ करून ठेवलं ना पटकन भाजी पण करता येते. आणि कसं आपले सरलाच किचनचे व्हिडिओ असतात मग थोडी घाईघाई पण होते ना, मग मग त्याच्यामुळे कसं ह्या काही गोष्टी करून ठेवल्या ना मला सोयीचं होतं आणि सगळ्यांना असं सोयीचं होतं असं पण. म्हणजे सगळं, आणि आजकाल तर काही नाही सिटीमध्ये सगळंच निवडलेलं चिरलेलं मिळतं, त्याच्यामुळे तर काही एवढा प्रश्नच नाही आहे. पण शेवटी आपण स्वतः निवडून धुवून ठेवलं ना त्याची मजा काहीतरी वेगळीच असते बरं का.
हे बघा, आता याचं पाणी निथळत राहील. मी काल मूग ना धुवून ठेवलं होतं आणि त्याला ना तेल लावून ठेवलेलं होतं. म्हणजे ना असं टोपलीत निथळत ठेवायचं, तेल लावून ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी चांगलं कडकडीत उन्हात वाळत घालायचं. आता याला वाळत घालून देते. चवळी पण होती, चवळी थोडीशीच होती, मूग जरा जास्त होते. आता चांगलं ऊन पडलंय म्हटलं, मग खाटीवर ना वाळत घालून देते. म्हणजे कसं माझं सगळं काम होस्तोवर ना पाच वाजेपर्यंत इथे ऊन असतं ना, तर तोपर्यंत छान असं वाळून जाईल आणि नंतर मग मध्ये घेता येईल. पुन्हा दोन दिवस म्हणजे वाळवलं ना नंतर भरगड्यावर घर म्हणजे आहे आपल्याकडे तसं, पण मग जर चक्कीवरून नाही तर मग घरीच करू. भरगड्याला काय झालं नेमकं आमचं ते खुटं म्हणतात ना ते नाही आहे, खुटं राहिलं असतं ना घरच्या घरीच माझं ते भरडून झालं असतं कधीचं. तर चला मूग आता मस्त वाळवून घालून देते. मूग वाळत घातले ना म्हटलं एकदाचं बरं होईल, कारण काय झालं भाजीपाला निवडायच्या नादामध्ये ना मी ते विसरूनच गेली होती टोपलं. नंतर मग खैरनार सर म्हणले अगं तू काल म्हणे मूग धुतले ते टाक वाळत म्हणे पहिले. आणि लसूण तिखट असं मिरची असते ना तिखटवाली मिरची लागते खैरनार सरांना, मटण असलं तर मग ती मिक्सरला अशी दळून घेते मी ताजी ताजी. असं आपलं तिखट तर भरपूर वर्षभराचं असतं, पण त्यांना ताज्या मिरचीचं ते भाजी ना जास्त आवडते, तर त्याच्यामुळे की नाही मी ते मिक्सरला वाटून आणि डायरेक्ट कुकरला लावून देते आणि संध्याकाळी मसाल्याचं करते. तर एका बाजूला कुकरला लावून दिलं आणि आता भाकरी करून घेते. म्हणजे हा स्वयंपाक माझा जरा शॉर्टकट होऊन जातो बरं का उलट. आता मटण करायचं कसं म्हणजे हे भाज ते भाज ते काही टेन्शन मला राहत नाही आवडीमुळे बरं का. पण संध्याकाळी मात्र मी वाटण वगैरे करूनच भाजी अशी व्यवस्थित करते. एक वेळा ते थोडंसं जास्तच घेऊन येतात, म्हणजे मग दोन वेळा त्यातली भाजी आम्हाला होऊन जाते दोघांना. म्हणजे आता जसं आपण शिजत घालतो ना पिवळ्या मसाल्यात तसं ते खाऊन घ्यायचं अर्धा आणि अर्धे तर संध्याकाळी करायचं. आणि आता भाकरी करायच्या, गरम गरम भाकरी झाल्या की त्यांचं मग सगळं आवरून झालं का लगेचच जेवायला बसतो आम्ही. आणि नेहमी खैरनार सर चिडवता बरं का, एवढ्या चांगल्या भाज्या करते म्हणे, म्हणूनच मग तुला हॉटेलला मी नेत नाही. मी नेहमी म्हणते ना काय हो एखाद दिवशी जाऊया ना बाहेर, तर म्हणता नको नको, कारण त्यांना जास्त ना आवडत नाही हॉटेलमधलं खाल्लेलं. मला कधी कधी चालतं बरं का. पण
या मंडळी जेवायला.
या जेवायला.
मस्त बेत आहे बा आज आमचा. हम्म, मस्त.
तिखट आहे ना भरपूर.
हम्म, मस्त.
जेवण झालं का लगेचच भांडी मी आवरून घेते, कारण मग नंतर ना चार वाजेनंतर मात्र मग कसं वाटतं हे भांडी राहिली हे भांडी राहिलेले आवरायचं आहे आवरायचं, त्यापेक्षा ना त्याच वेळेस करून घेतलं ना डोक्याचा ताण पण कमी होतो आणि टेन्शन पण नाही राहत, सारखं करायचं आहे करायचं आहे. समजा मध्येच कोणी आला एखादा पाहुणा तर मग त्याला काही चहा करायचा वगैरे वगैरे एक एक भांडी बघत बसण्या बसण्यापेक्षा ना मला असं वाटतं की आपण ना आवरून घेतलेलंच बरं असतं. चला आता सगळं मस्त आवरून झालेलं आहे. इथपर्यंतचा व्लॉग मी शेअर केला. खैरनार सर सांगा भाजी कशी होती आज?
एकदम सुपर, एकदम मस्त भाजी होती. एकच नंबर, एकच नंबर.
एकच नंबर होती. चला तर मग भेटूया पुन्हा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.